नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठीच. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरला आहे. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. 1783 रोजी ग्रेट ब्रिटनचा राजा जॉर्ज तिसरा आणि युनायटेड स्टेट्सच्या प्रतिनिधींनी पॅरिसमध्ये स्वाक्षरी केलेल्या पॅरिसच्या तहाने अधिकृतपणे अमेरिकन क्रांतिकारी युद्ध संपवले आणि वसाहती ब्रिटिश अमेरिकेचा भाग असलेल्या 13 वसाहतींना मान्यता दिली. YE6 number 13 हे सोव्हिएत युनियनचा लुना कार्यक्रमाचे बनलेले अंतराळ अभियान होते. 3 फेब्रुवारी 1966 रोजी लुना 9 अंतराळयान चंद्रावर सॉफ्ट लँडिंग मिळवणारे आणि त्याच्या पृष्ठभागावरून प्रतिमा परत करणारे पहिले अंतराळयान बनले. आता पाहूयात इतिहासातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ऑल व्हाईट सायमन कमिशनचा निषेध ही भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाची घटना होती, ज्याने सर्व स्तरातील राजकारण्यांना ब्रिटिशांविरुद्ध एकत्रित केले. देशभरात झालेल्या निषेधांमध्ये Maharashtra तील मुंबई शहरातील युसुफ मेहर अली यांनी तयार केलेल्या सायमन गो बॅक या प्रतिष्ठित घोषणेचा वापर 3 फेब्रुवारी 1928 रोजी करण्यात आला. 3 फेब्रुवारी 1925 रोजी भारताने बॉम्बे व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजेच आताचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि कुर्ला हार्बर दरम्यान पहिली इलेक्ट्रिक ट्रेन सुरू केली. ही ट्रेन 1500 DC व्होल्टवर धावली. आता पाहूया जन्मदिवस आणि पुण्यतिथी दिवस. रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर डॉक्टर रघुराम राजन यांचा आज वाढदिवस. 2008 मध्ये आलेल्या जागतिक मंदीचे भाकीत करणारे डॉक्टर रघुराम राजन पहिल्यांदाच प्रकाश झोतात आले. मूळ भारतीय वंशाचे राजन यांनी अर्थ मंत्रालयाची आणि रिझर्व्ह बँकेची कारकीर्द गाजवली. वैद्यकीय पदवी प्राप्त करणारी अमेरिकेतील पहिली महिला एलिझाबेथ ब्लॅकवेल यांचा आज जन्मदिवस. यांनी वैद्यकीय व्यवसायात महिलांच्या सहभागाला प्रोत्साहित केले आणि शेवटी महिलांसाठी स्वतःचे वैद्यकीय महाविद्यालय उघडले. हिंदुस्थानाच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. काहींची नोंद झाली तर काही तशाच राहून गेल्या. सन 1857च्या उठावा अगोदरही अनेक उठाव झाले. अशाच पहिल्या उठावाद्वारे इंग्रजांना सलग 14 वर्ष सळो की पळो करून सोडणारा व सर्वप्रथम क्रांतीचे स्वप्न पाहणारा Maharashtra तील निधड्या छातीचा वीर आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांना आजच्या दिवशी ब्रिटिश सरकारने फाशी दिली. योहानेस गुटेनबर्ग हा एक जर्मन लोह व्यावसायिक, सुवर्णकार, मुद्रक आणि प्रकाशक होता. त्याने जगाला आधुनिक मुद्रण कलेची देणगी दिली. जर्मन प्रकाशक, स्वयंचलित मुद्रणाचा संशोधक योहान्स गटेनबर्ग याच्या आजच्या दिवशी निधन झालं होतं.